बनावट फोन ॲप्लिकेशनद्वारे फसवणूक करणारी टोळी जेरबंद. अंजनगाव सुर्जी येथे दोन सराईत आरोपी अटकेत, सुमारे एकतीस लाखांचा मुद्देमाल जप्त. अंजनगाव सुर्जी प्रतिनिधी. नकली फोन ॲप्लिकेशनचा वापर करून सराफ व्यावसायिकांची फसवणूक करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना अमरावती ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने अंजनगाव सुर्जी येथे अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी सुमारे एकतीस लाख तीन हजार चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दी तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अंजनगाव सुर्जी येथील सराफ व्यावसायिक राजेश जानराव बैतुले, वय पन्नास, यांच्याकडून स्थानिक गुन्हे शाखेत तक्रार दाखल करण्यात आली होती. तक्रारीनुसार दोन अनोळखी इसमांनी त्यांच्या दुकानात येऊन तीन पूर्णांक तीनशे वीस सहस्त्रांश ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी खरेदी केली. संबंधित रक्कम अठ्ठेचाळीस हजार चार रुपये असल्याचे सांगून त्यांनी मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे पैसे ट्रान्सफर केल्याचा बनावट पुरावा दाखवला. मात्र खात्यात पैसे जमा न झाल्याचे लक्षात येताच दोघे आरोपी दुकानातून पसार झाले. या प्रकरणी अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंदवण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखेची तात्काळ कारवाई. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश देण्यात आले. पोलीस निरीक्षक किरण वानखेडे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहितीच्या आधारे आरोपींचा शोध सुरू केला. तपासादरम्यान आरोपी उमेर मिस्त्री, वय छत्तीस, मोहम्मद शोएब, वय छत्तीस, रा. लालखेडा, अमरावती यांना अंजनगाव सुर्जी येथून ताब्यात घेण्यात आले. जप्त मुद्देमाल. पोलिसांनी आरोपींकडून सोन्याची अंगठी तीन पूर्णांक तीनशे वीस सहस्त्रांश ग्रॅम, दोन अँड्रॉइड मोबाईल, गुन्ह्यात वापरलेली दुचाकी एम एच चौदा जे एस वजा चार हजार पाचशे चौऱ्याण्णव असा एकूण एकतीस हजार चौतीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपींनी यापूर्वी नागपूर व वाशिम जिल्ह्यातही अशाच प्रकारचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. सदर प्रकरणी पुढील तपास सुरू असून आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले आहे. पोलीस पथकाचे कौतुक. ही कारवाई अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालय, स्थानिक गुन्हे शाखा व अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त प्रयत्नातून यशस्वी झाली असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पथकाचे कौतुक केले आहे.